बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात, सत्ताधारी पक्ष हा संविधानापेक्षा स्वतःच्या पक्षाची विचारसरणी मोठा समजून वागू लागला तर देश गुलामीत जाईल आणि पुन्हा कधीही स्वतंत्र होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही भविष्यवाणी आजच्या सत्ताधाऱ्यांच्या वागणुकीतून दिसून येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेही समाजाच्या नेत्यांना बजावतात की आपण लोकसंख्येने कमी आहोत, अल्पसंख्याक आहोत, त्यामुळे आपण आपल्या स्वतःच्या मतावर निवडून येऊ शकत नाही, याची जाणीव ठेवावी. राजकारणातील जुने भांडणे विसरून जाऊन जुने वाद उकरून न काढता समविचारी पक्षाची युती करून विरोधकांची शक्ती कमी करावी. राजकीय भूमिका घेताना अत्यंत डोळसपणे निर्णय घेणे आवश्यक आहे. मतदारांच्या जातीय भावनांचा वास्तव विचारात घेऊन केवळ आपल्या समाजाची व पक्षाची मतदारसंख्या आजमावणे असा संकुचित विचार मनात ठेवून मी कुणाला पाठिंबा देणार नाही किंवा कुणाचा पाठिंबा घेणार नाही असे आडमुठेपणाचे धोरण समाजास कोणती सत्ता मिळवून देईल? या सर्व बाबींचा सर्वकष विचार करूनच निवडणुकीत निर्णय घ्यावा. नमबुद्धाय, जय भीम.